रंगारहट्टी घाटावरील संकटमोचन हनुमान मंदिरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पहाटे जन्मोत्सव, अभिषेक, आरती, दुपारी महाप्रसाद व सायंकाळी पारंपरिक पद्धतीने पालखी मिरवणूक काढण्यात आली. जुन्या पैठण शहरातील या उत्सवाला अनेक वर्षाची परंपरा आहे. सायंकाळी सातच्या सुमारास रंगारहट्टी येथील मंदिरापासून मिरवणुकीला प्रारंभ झाला. ढोल ताशे, भगवे झेंडे यांच्या गजरात मिरवणूक काळा पहाड, मामा चौक, पाच पाचपिंपळ गल्ली मार्गे नाथ मंदिराजवळून नवग्रह मंदिरापासून रात्री सुतारपार मार्गे हनुमान मंदिरात पोहोचली. तेथे मिरवणुकीचे विसर्जन आर आरतीने करण्यात आले. मिरवणूक मार्गात ठिकठिकाणी महिलांनी रांगोळ्या, औक्षण, पुष्पवृष्टी करून दर्शन घेतले. पालखी मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणुकीत रंगारहट्टी भक्त मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी व मुले मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आपण पाहत आहात विजय स्टार न्यूजसाठी प्रतिनिधी विशेष bureau report, Paithan.